नमस्कार शेतकरी बांधवांनो, आता राज्य शासनाच्या माध्यमातून जे सर्वे करण्यात आला होता मागील काही काळामध्ये, जसं की 4 ते 5 सप्टेंबर किंवा 5 ते 7 सप्टेंबर दरम्यान जो सर्वे झाला होता, ज्या शेतकऱ्यांचे नुकसान झाले होते अतिवृष्टी पावसामुळे, जो की 1 सप्टेंबरपासून ते 3, 4 ते 5 सप्टेंबरपर्यंत बहुतांश जिल्ह्यात पडला आणि त्याच अतिवृष्टीमुळे झालेल्या शेतीमालाचे शेती पिकाचे नुकसान यालाच अनुसरून राज्य शासनाच्या माध्यमातून जे की शेतकऱ्यांनो 10 ते 12 जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी जे की अतिवृष्टी अनुदान हे मंजूर करण्यात आलं आहे. खास करून शेतकरी विशेषतः 10 जिल्ह्यातील शेतकरी बांधवांना जे की खूप मोठ्या मुबलक प्रमाणामध्ये ते अनुदान भेटणार आहे. ते 10 जिल्हे कोणते आणि त्याचबरोबर 2 जिल्हे असे की त्यांना थोड्या प्रमाणात का होईना परंतु अनुदान भेटणार आहे. तर असे टोटल 10-12 जिल्हे शेतकरी बांधवांनो. तर या संदर्भातील संपूर्ण काही माहितीचा आढावा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तरपणे जाणून घेऊया. तत्पूर्वी शेतकरी बांधवांनो, तुम्ही जर कधी आमच्या चॅनलवरती नवीन आले असाल तर पुढील असलेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलवर नक्कीच सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला पण लाईक आताच करा. तर शेतकरी बांधवांनो, तुम्हाला तर माहिती असेल की मागील काही काळामध्ये 4 ते 5 सप्टेंबर दरम्यान जे की परभणी असो किंवा नांदेड असो इथे जे की पाहणी करण्यासाठी आपल्या राज्याचे कृषीमंत्री धनंजय मुंडे हे गेले होते. त्याचबरोबर जे की महाराष्ट्राचे मुख्यमंत्री तसेच गृहमंत्री देवेंद्र फडणवीस हे पण तिथे गेले होते. शेतकरी बांधवांनो, ज्यावेळेस जे की महाराष्ट्र राज्याचे कृषीमंत्री धनंजय मुंडे हे पत्रकार बांधवांशी बोलत होते, त्यांनी एक घोषणा केली होती की तात्काळ आम्ही जे की झाले नुकसानग्रस्त शेतकरी बांधवांना, बाधित शेतकऱ्यांना, नुकसानग्रस्तांना तात्काळ आम्ही जे की नुकसान भरपाई आणि पीक विमा हा मंजूर करून देण्यात येणार आहे. आणि त्याचबरोबर शेतकरी बांधवांनो, तुम्हाला सांगू शकतो की अद्याप आता जे की 25% अग्रिम जे की काही जिल्ह्यांकरता मंजूर झाल्या, तर त्याचा पण आपण व्हिडिओ जे की डेडिकेटेड आपण मागील काही काळात बनवलेला आहे. तर शेतकरी बांधवांनो, तुम्हाला सांगू शकतो की आता 12 जिल्हे असे की त्यांच्याकरता कृषीमंत्री धनंजय मुंडे यांनी सांगितल्याप्रमाणे मुबलक प्रमाणामध्ये जे की शेतकरी बांधवांनो नुकसान भरपाई झाली म्हणजेच की मंजूर झालेली आहे. आता नुकसान भरपाई किती ते पण तुम्हाला सांगतो की तर शेतकरी बांधवांनो, काही जिल्ह्यांना 13,600 रुपये तर काही जिल्ह्यांना 25,500 रुपयापर्यंतची अशी पण नुकसान भरपाई. आता कोणत्या जिल्ह्यांना 13,600 रुपये आणि कोणत्या जिल्ह्यांना 25,500 रुपये अशी नुकसान भरपाई भेटणार आहे, तर हे पण आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घ्या. तर आपण नंबर 1चा जिल्हा शेतकरी बांधवांनो जालना. तर तुम्हाला सांगू शकतो की जालना जिल्ह्यामध्ये जे की 2,54,127 शेतकरी एवढे जे की अतिवृष्टी नुकसान भरपाईमध्ये पात्र ठरलेले, म्हणजेच की ज्या शेतकऱ्यांचे त्या महसूल मंडळामध्ये शेतकरी बांधवांनो नुकसान झाले जालना जिल्ह्यातील, त्याच्यामध्ये असे 2,54,127 शेतकरी असे की त्यांना आता अतिवृष्टी नुकसान भरपाई भेटणार आहे. आता ते किती तारखेपर्यंत तुमच्या अकाउंटमध्ये वितरण होणार हे पण आपण जाणून घेऊया. त्याच्यानंतर दुसरा नंबरचा जिल्हा शेतकरी बांधवांनो छत्रपती संभाजीनगर. तर शेतकरी मित्रांनो, छत्रपती संभाजीनगरमध्ये जिल्ह्यामधील 78 महसूल मंडळांपैकी 42 महसूल मंडळे पात्र झालेले, त्याच्यामध्ये जे की 3,16,000 शेतकरी एवढे जे की आता अतिवृष्टी नुकसान अनुदानासाठी पात्र झाले. आणि कोणत्या कोणत्या पिकासाठी ते अनुदान पात्र झाले तुम्हाला आताच सांगतो. तर मुख्यतः सोयाबीन आणि कापूस या पिकांसाठी, सोयाबीन आणि कापूस आणि त्याचबरोबर शेतकरी बांधवांनो आपले जे की इतर कोणतेही पीक असो, जे की तूर असो किंवा इतरही तुमचे उडीद मूग कडधान्य असो, ज्या पिकाचा तुम्ही पीक विम्यानुसार क्लेम करून सर्वे केला होता, अशा शेतकऱ्यांना आता हे अनुदान प्राप्त होणार आहे. नंबर 3 जिल्हा शेतकरी बांधवांनो परभणी. आता परभणी जिल्ह्यामध्ये 50 mm पेक्षा पण पावसाची नोंद तिथे जास्त झाली आहे. काही ठिकाणी 350 mm पावसाची नोंद झाली होती. तर परभणी जिल्ह्यातील शेतकरी 4,59,500 शेतकरी एवढे जे की आता अनुदानासाठी पात्र ठरलेले आहे. आणि त्यांच्याकरता तुम्हाला सांगू शकतो शेतकरी बांधवांनो की काही जे त्या म्हणजेच की परभणी जिल्ह्यातील काही शेतकरी बांधवांना की 25,500 रुपयापासून ते 29,000 रुपयापर्यंतचे हेक्टरी अनुदान त्यांना आता भेटणार आहे शेतकरी बांधवांनो. त्याच्यानंतर नंबरचा चौथ्या नंबरचा जो जिल्हा आहे तो सर्वाधिक जे की अतिवृष्टी पावसामुळे नुकसान झालेला जिल्हा आहे तो म्हणजे हिंगोली. तर हिंगोली जिल्ह्यामध्ये 2,81,688 एवढे शेतकरी पात्र झालेले आहे शेतकरी बांधव. आणि हिंगोली जिल्ह्यातील पण 25,500 रुपयापासून ते 29,500 रुपयापर्यंतचे त्यांना अनुदान हे भेटणार आहे शेतकरी बांधव, जे की अतिवृष्टी अनुदान जे की 2024 खरीप हंगामातील ते. तर त्याच्या नंबरचा जो पुढचा नंबरचा जिल्हा शेतकरी पाचव्या नंबरचा तो आहे नांदेड. तर नांदेड जिल्ह्यामध्ये 6,44,000 एवढे शेतकरी जे की अतिवृष्टी अनुदानाकरता पात्र ठरलेले. नंबर 6 नंबरचा जो जिल्हा आहे शेतकरी बांधव तो आहे धाराशिव. तर धाराशिव जिल्ह्यात 6 लाख शेतकरी पात्र ठरले अतिवृष्टी अनुदानाकरता. त्याच्यानंतर जो जे की 7व्या नंबरचा जिल्हा शेतकरी बांधव तो आहे यवतमाळ, त्याच्यानंतर अमरावती, वाशिम, त्याच्यानंतर आहे शेतकरी बांधव अकोला. तर हे काही जिल्हे जे शेतकरी बांधव 10 जिल्हे तुम्हाला मी सांगितले, तर या 10 जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी जे की अतिवृष्टी अनुदान खरीप हंगाम 2024 साठी हे मंजूर करण्यात आले. आता लवकरच हे अनुदान शेतकरी बांधव त्यांच्या अकाउंटमध्ये थेट DBT ना डायरेक्ट हस्तांतरित लाभ, थेट हस्तांतरित लाभ, डायरेक्ट बेनिफिशरी ट्रान्सफर याच्या माध्यमातून त्यांच्या अकाउंटमध्ये टाकण्यात येईल, शेतकरी वितरण करण्यात येईल. आणि तुम्हाला सांगू शकतो पुढचे दोन्ही जिल्हे कोणते आहे तर सोलापूर आणि अहिल्यानगर म्हणजेच की अहमदनगर. तर हे दोन्ही जिल्हे शेतकऱ्यांनो काही प्रमाणात यांना पण अनुदान भेटणार आहे. काही जिल्हे काही शेतकऱ्यांना मुबलक प्रमाणात तर काही शेतकऱ्यांना काय म्हणजेच की थोड्या प्रमाणात असं अनुदान त्यांच्याकरता हे भेटणार आहे. आता ह्या अनुदानाची रक्कम शेतकऱ्यांना कोणत्या जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी किती असू शकते तर तुम्हाला सांगू शकतो हिंगोली, त्याचबरोबर शेतकरी लातूर, त्याच्यानंतर आहे शेतकरी परभणी आणि त्याच्यानंतर आहे शेतकरी बांधवांनो नांदेड. तर ह्या जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी एक आनंदाची बातमी पण ही आहे, कारण की त्यांच्याकरता 25,000 पासून ते हेक्टरी 29,500 रुपयापर्यंतची त्यांना Nukasan Bharpai भेटणार आहे शेतकरी बांधवांनो, कारण की सर्वाधिक पावसाची नोंद झाल्यामुळे त्या जिल्ह्यातील शेतकरी बांधवांना ही जास्तीत जास्त Nukasan Bharpai भेटणार आहे. त्याच्यानंतर जे की जालना असेल, छत्रपती संभाजीनगर असेल, परभणी असेल, सॉरी मित्रांनो धाराशिव असेल, यवतमाळ असेल, सोलापूर, अमरावती, वाशिम हे काही जिल्हे यांना शेतकरी बांधवांनो 13,600 रुपयापासून ते 15,000 रुपयापर्यंतची हेक्टरी त्यांना मदत भेटणार आहे शेतकरी बांधवांनो. आता हे अनुदान किती तारखेपर्यंत तुमच्या अकाउंटमध्ये येऊ शकते तर शेतकरी बांधवांनो आता हे जाहीर झालेलं आहे. आता याला वितरण कधी होईल हे जाणून घेणं हे खूप महत्त्वाचं आहे. तर तुम्हाला सांगू शकतो शेतकरी बांधवांनो हे 17 सप्टेंबरपासून ते सप्टेंबरच्या एंडिंगपर्यंत किंवा 5 ते 10 ऑक्टोबरपर्यंत नक्कीच तुमच्या अकाउंटमध्ये येऊन जाईल शेतकरी बांधवांनो, कारण की हे अनुदान आता राज्य शासनाच्या माध्यमातून तसेच कृषी विभागाच्या वित्त विभागाच्या माध्यमातून आता जाहीर करण्यात आलेले नुकसानग्रस्त शेतकऱ्यांसाठी ही तात्काळ मदत होती. आणि यदाकदाचित शेतकरी म्हणून जर कधी कृषी मंत्र्यांनी आदेश दिले, गृहमंत्र्यांनी आदेश दिले तर लवकरातच तुमच्या अकाउंटमध्ये हे वितरण व्हायला सुरुवात होईल. आता मला माहिती आहे की बरेच काही शेतकरी गलत कमेंट करतील, मला माहिती आहे की बरेच काही शेतकरी आम्हाला शिव्या देतील, परंतु त्यांना सांगू शकतो व्हिडिओ पूर्ण पाहत जा, GR पाहत जा. जरी हे GR मी तुम्हाला याच्यात दाखवला नाही शेतकरी बंधूंनो, तर नक्कीच पुढच्या व्हिडिओमध्ये GR दाखवण्याचं काम करेल. तर एवढंच याच व्हिडिओमध्ये ही काय माहिती होती. तर व्हिडिओमधील माहिती माहितीपूर्ण वाटली असेल तर लाईक मात्र नक्कीच करा आणि पुढील असल्याच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा शेतकरी बंधूंनो. तर मिळूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय जवान जय किसान.